पिंजरा मत्स्य संवर्धन प्रकल्पातून कोटींची होणार उलाढाल. पिंजरा मत्स्य संवर्धन प्रकल्प यशस्वी. सुनील बांगर, सलीम शेख, विवेक तोत्रे, तात्यासाहेब बाचकर यांच्या प्रयत्नांना अखेर यश. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत सहासष्ट कुटुंबांना रोजगार उपलब्ध. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून पिंजरा मत्स्य संवर्धन प्रकल्पाची आंबेगाव तालुक्यातील डिंबा धरण क्षेत्रामध्ये या प्रकल्पाची उभारणी केली असून त्यामध्ये मत्स्यबीज सोडून माशांचे उत्पादन घेतले जात आहे. सुमारे सहासष्ट प्रकल्प या डिंबे धरणामध्ये असल्याचे पाहायला मिळाले. यामध्ये एका प्रकल्पाची किंमत चोपन्न लाख रुपये असून बत्तीस लाख चाळीस हजार रुपयाचे अनुदान आहे. सन दोन हजार वीस एकवीस, सन दोन हजार बावीस तेवीस यामध्ये या प्रकल्पांची उभारणी केली असून सहासष्ट प्रोजेक्टमधून अडीच हजार टन मत्स्य उत्पादन मिळण्याची अपेक्षा लाभार्थींनी व्यक्त केली. या प्रकल्पाची पाहणी करण्यासाठी श्री युवराज चौगुले, सहआयुक्त मत्स्य व्यवसाय विभाग, महाराष्ट्र राज्य, श्री विजय शिखरे, प्रादेशिक उपायुक्त मत्स्य व्यवसाय पुणे विभाग, श्री संजय माने, सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय मुंबई यांनी पाहणी केली व प्रकल्प पाहून का समाधानही व्यक्त केले. लाभार्थींच्या कामकाजावरती त्यांनी बोलताना लाभार्थींना प्रत्येक विषयाच्या सूचनाही दिल्या. प्रत्येक प्रोजेक्टवर जाऊन पाहणी केली. पिंजरा मत्स्य संवर्धन प्रकल्प हा व्यवसाय आता जोर धरू लागल्याचं पाहायला मिळालं. या प्रोजेक्टमध्ये महिलांचा सहभाग जास्त असल्याचेही चित्र पाहायला मिळालं. या प्रोजेक्टच्या उभारणीसाठी सुनील बांगर बेल्ले, सलीम शेख राहुरी, विवेक तोत्रे गिरवली तालुका आंबेगाव, तात्यासाहेब बाचकर राहुरी यांनी बहुमोलाचं लाभार्थ्यांना मार्गदर्शन करून हा प्रकल्प यशस्वी केल्याचं आजच्या पाहणीतून निदर्शनास आलं आहे. चौगुले साहेब यांनी संपूर्ण कामाची पाहणी करून प्रकल्पावरती समाधानही व्यक्त केलं. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, डिंबे धरण, आंबेगाव.
सर, थोडं इकडे बघा बरं.
माझं नाव विजया किशोर दांगट. प्रधानमंत्री मत्स्य योजना या अंतर्गत या ठिकाणी आम्ही डिंबे डॅममध्ये जुन्नर तालुका आंब आंबेगाव तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यात डिंबे या ठिकाणी आम्ही हा प्रोजेक्ट उभा केलेला आहे. या ठिकाणी केज कल्चर पद्धतीने आम्ही मत्स्य उत्पादन घे घेणार आहोत. हा एक या ठिकाणी आम्हाला रोजगाराची खूप एक चांगली संधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. हा प्रोजेक्ट मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघं मिळून या ठिकाणी हा प्रोजेक्ट बघतो. या ठिकाणी अठरा केजेस लावलेले आहेत. त्यापैकी तीन यामध्ये आता आपण तीन तीन ह्या ठिकाणी तीन केजेसमध्ये आपण काय केले, सध्या छोटे आपले सीड्स टाकलेले आहेत, त्यांची ग्रोथ चालू आहे आणि आता थोड्याच दहा पंधरा दिवसामध्ये आम्ही थोडे वाढलेले असल्यामुळे आम्ही त्यांचं डिवायडेशन ह्या वेगवेगळ्या केजमध्ये करणार आहोत.
हम्म.
यासाठी आम्हाला सबसिडी मिळणार म्हणजे आपला हेच अख्खं प्रोजेक्ट खरंच चोपन्न लक्षापर्यंतचा आहे, लाखापर्यंतचा. आपल्याला शासनाकडून किती बत्तीस लाख रुपयाची सबस सबसिडी मिळणार आहे. त्यातला साठ टक्के हिस्सा मिळालेला आहे. आणि हे जर सगळा प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर मासे जेव्हा हे होतील त्यावेळेस उरलेली सबसिडी आपल्याला शासनाकडून मिळणारच आहे. यासाठी लागणारं सीड आहे ते आम्ही छत्तीसगड राज्यातून तिकडून मागव मागवलेलं आहे. यासाठी लागणारं खाद्य सुद्धा आम्ही रोज त्या त्यांच्या प्रमाणानुसार ह्या माशांना आम्ही उपलब्ध करून दिलं जातं. त्यांना औषधं वगैरे ते वेळच्या वेळेस दिली जातात. अशा पद्धतीने हे काम केलं जातं. या ठिकाणी आम्हाला रोजगाराची खूप म्हणजे खूप छान संधी उपलब्ध करून दिली आहे. सर्वसामान्य महिला वर्गांसाठी अशा सुविधा फारशा नाही आहेत. त्यात एवढे मोठे प्रोजेक्ट उभं करायचे म्हटल्यावरती आर्थिक सहाय्य शासन करतंय. आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी आपल्याला खूप म्हणजे सहकार्य केलं, आपल्याला आपल्यासाठी खूप मोठी संधी उपलब्ध करून दिली. त्यांच्यासाठी सगळ्यात महत्वाचं प्रधानमंत्री मोदी साहेबांचं मी खूप आभार मानते की आमच्यासारख्या सामान्य महिलांना त्यांनी ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. याच्यातून रोजगार आपला मिळणार आहे आणि हे मत्स्य हे जे आहेत मासे ही प्रजातीचं सुद्धा कसं वाढ होत राहणार आहे याच्यामुळे.
ठीक आहे.
उत्पादन अपेक्षित आहे तुम्हाला?
तीस तीस टनापर्यंत निघावं अशी अपेक्षा आहे. पण आता निसर्ग हे सगळं कसं आहे, शेवटी निसर्गाच्या हातात आहे.
आता आज रोजी किती बीज संचयन केले?
बहात्तर हजारच आम्ही हा बीज
बहात्तर हजार केले.
आता ग्रोथ किती आहे साधारणतः?
टाकलेलं. दोनशे ग्रॅमची ग्रोथ आहे.
दोनशे ग्रॅम आहे. आज तुम्ही मग दोनशे ग्रॅमच्या सीडला किती एम एम फीड देत आहे?
दोन एम एम.
दोन एम एम देत आहे. ठीक आहे.
याचं वेळोवेळी मत्स्य व्यवसाय विभाग काय सहकार्य करतोय, मार्गदर्शन?
हो हो, प्रत्येक वेळेस आम्ही हे हे म्हणजे सोपं नाहीये.
चालू करायच्या वेळेला चालू करायच्या वेळेला प्रचंड अडचण होतं. आपले बरेच अधिकारी वेळोवेळी व्हिजिट देतात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली बरेच कामं होतात. त्यांच्या मार्गदर्शन आता परवा आपले अं, पालवे साहेब आले होते, औषधाचा डोस कसा द्यायचा ते त्यांनी सांगितलं. त्याच्याप्रमाणे लगेच त्यांनी अं, अंमलबजावणी करून घेतली.
बरं, या म- मत्स्य संवर्धन करताना काही फंगल इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन अशा प्रकारचा काही तुम्हाला अनुभव आला का याच्यामध्ये?
म्हणजे त्यांचे वेळोवेळी सह सहकार्य असतं. हो हो सर, हो सर, हो सर, शंभर.
मग त्याच्यावर काय करता तुम्ही?
त्याच्यावर आपण आता पर परवा आम्हाला पालवे साहेबांनी टेट्रासायक्लिन वगैरे दोन तीन औषधाची नावं सांगितली.
हा.
ते खाद्यामध्ये मिक्स करून लगेच लगेच त्यांनी आम्हाला डोसे करून करून दिला. लगेच ते फीड खायला घातलं माशांना त्या त्या दिवशी.
अजून एक ह्याच्यामध्ये एक तुम्हाला तुमचं जे हे काही लॉस होऊ नये म्हणून केंद्र शासनाने एक नासपाडच्या माध्यमातून प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेखालीच आपल्याला एक रिपोर्ट फिश डिसीज ॲप तयार केलेला आहे.
अच्छा,
तुमच्या ह्या बांधावरून म्हणजे ह्या केजच्या प्रकल्पावरून तुम्ही जर त्या मोबाईलवर ॲप डाउनलोड केलं आणि त्या डाउनलोड केलेल्या माशाचे छायाचित्र जर तुम्ही त्या पाठवले तर तुम्हाला तिथल्या तिथं बांधावरती आमचे जे नॅशनल फिशरीज जेनेटिक्स हैदराबादचे जे इन्स्टिट्यूट आहे ते तुम्हाला तात्काळ त्याचा सल्ला देते, तुम्हाला कुठला औषध उपचार करायला पाहिजे, कुठलं औषध दिलं पाहिजे.
म्हणजे खूप चांगली चांगली योजना साहेब,
का तर हम्म
चांगली योजना आहे. म्हणजे आम्हाला ऑन the
काढली.
तर या संदर्भात म्हणजे तुम्ही तुमच्या पूर्णपणे पाठीशी शासन उभा आहे.
field माहिती मिळेल.
केंद्र शासन पूर्णपणे ज्या काय मत्स्य संवर्धकाला ज्या अडचणी येतात त्या अडचणी कशा दूर होतील, त्याचा लॉस कसा टाळला जाईल, एखादा एखादा कसा एखादा रोग निर्माण झाला हा मासे काही कलेक्टिव्हली आपण एकत्र संचयन करतो, त्यामुळं एकाला डिसीज झाल्यानंतर त्याचे स्प्रेडिंग होतं.
खूप
तर हे दररोजचं मॉनिटरिंग फार महत्वाचं आहे ताई. काय दररोज मॉनिटरिंग करणं आवश्यक आहे, फिडिंग करणं आवश्यक आहे आणि तुम्ही छाननी केली पाहिजे. छाननी छाननी is a important role for culture. हे मोठे मासे तुम्ही मोठे मोठे समान ग्रोथचे मासे एकत्र ठेवले तर ते ग्रोथ त्यांची वाढ आहे ते एकसारखी होते आणि छोटे आहेत ते छोट्याला म्हणजे छोट्याला त्याच्यानुसार तुम्हाला धान्य खाद्य देता येते आणि त्यांची वाढ होते.
एकसारखी. खाद्य देत.
अशा पद्धतीनं व्यवस्थित हे करा तुम्ही. तुमच्या पाठीशी मत्स्य व्यवसाय विभाग, केंद्र शासनाचा मत्स्य व्यवसाय विभाग पूर्णपणे खंबीरपणे उभा आहे. ओके.
Thank you.